खुशियां आपकी, रंग हमारे.
मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावली सर्वपक्षीय नेत्यांची बैठक. बैठकीतल्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. devendra fadnavis आंनी वर्षा बंगल्यावर घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. बैठकीत मराठा आरक्षणाबाबत चर्चा. पवारांच्या गैरहजेरीमुळे तटकरे आणि पटेल बैठकीत असल्याची माहिती. हिंसक आंदोलकांवर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करणार, गृहमंत्री फडणवीसांची माहिती. तर जरांगेंचंही फडणवीसांना चॅलेंज. मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी उद्धव ठाकरेच, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं उत्तर. मराठा आरक्षणासाठी दोन खासदार आणि तीन आमदारांचा राजीनामा, तर राजीनामा देण्याऐवजी मुंबईत राहून दबाव गट तयार करा, जरांगेंचं वक्तव्य. मराठा आंदोलनामुळे एसटीचं कोट्यवधींचं नुकसान, नव्वद पेक्षा जास्त एसटी बसेसची तोडफोड. बीडमध्ये परिस्थिती निवळली, संचारबंदीत सकाळपासून शिथिलता, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. कन्नडिगांची मुजोरी सुरूच, आज महाराष्ट्रातील तीन मंत्री आणि खासदाराला कर्नाटकमध्ये प्रवेश बंदी. आजपासून आशा सेविकांचं बेमुदत धरणे आंदोलन, विविध प्रलंबित मागण्यांसाठी पालिकेसमोर करणार आंदोलन. राज्यातल्या चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठीची मर्यादा आता दोन ऐवजी तीन हेक्टरवर, राज्य सरकारचा मोठा निर्णय. आणि मुंबईला पडलेल्या प्रदूषणाच्या विळख्याची मुंबई हायकोर्टाकडून गंभीर दखल. प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजनांबाबत सहा नोव्हेंबरपर्यंत अहवाल सादर करण्याचे राज्य सरकार आणि पालिकेला निर्देश.